मराठा आरक्षण आणि इतर मागण्यांसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवली सराटी येथे मंगळवारपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांच्या आरक्षण लढ्याला बळकट करण्यासाठी तर आंदोलनात सक्रिय सहभाग होण्यासाठी नांदगाव तालुक्यातील मराठा सेवक यांनी देखील मंगळवारी सकाळी दहा वाजल्यापासून जुने तहसील कार्यालय नांदगाव येथे आंदोलन केले. भास्कर झालटे, विष्णू चव्हाण, खालकर दादा, विशाल वडगुले, गणेश सरोदे, किरण काळे यांसह अनेक मराठा सेवक उपोषणाला बसले. सदन तात्या कवडे, ज्ञानेश्वर कवडे, जनार्दन पगार, मनमाडचे माजी नगराध्यक्ष गणेश धात्रक, शिवकन्या संगीता सोनवणे, शशिकांत मोरे, संतोष दळवी, मनोज चोपडे, गोरख संत यांनी उपोषणाला भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा दर्शवलाय.
माननीय जरांगे पाटील साहेबांनी कालपासनं आमरण उपोषण मराठा समाजाच्या हक्काचा न्याय मागणीसाठी, आरक्षणाच्या न्याय मागणीसाठी उपोषण चालू केलं आहे. सरकार वेळोवेळी त्यांना फक्त आश्वासन देत आहे आणि आश्वासनाची पूर्तता न करता फक्त चालढकल करून दिवस पास करायचं काम चाललं आहे. आणि आमच्या नांदगाव तालुक्यातले जे मंडळी आहे, म्हणजे झालटे असतील, लोखंडे असतील, आमचा वडू विशाल भाऊ असेल किंवा विष्णुभाऊ चव्हाण असेल, हे सगळेच जण दरवेळेला कुठल्याही जीवाची पर्वा न करता फक्त मराठा समाजाचा हक्काचं न्याय, हक्काचं जे आरक्षण आहे ते मिळण्यासाठी त्यांच्या हाकेला होऊ देऊन आमरण उपोषण असेल किंवा साखळी उपोषण असेल हे करत आलेले आहे.
काल रात्रीपासूनच जरांगे पाटील साहेब पुन्हा आरक्षणाच्या मुद्द्यावर उपोषणात बसले आणि आमचे जे सहकारी आहे नांदगाव तालुक्यातले, हे चारी महारथी हे आधीपासून जरांगे पाटलांच्या प्रत्येक आंदोलन जसं सुरू झालं तेव्हापासून हे या नांदगाव तालुक्यातली जागृती ज्योत हे लोक पेटवत ठेवलेली यांनी. तर आजसुद्धा न्याय देण्या जोपर्यंत न्याय मिळत नाही, हे जे कोडगं सरकार आहे याला एकदा तर जरांगे पाटलांच्या आशीर्वादाने लोकसभेत त्यांनी चित्र बघितलंय, परंतु येत्या विधानसभात बी त्यांना ते चित्र दिसणारच आहे. हा प्रश्न लवकरात लवकर नाही सुटला तर हे आंदोलन पेटत जाईल आणि याचं नुकसान सरकारचं होणार आहे.
जरांगे पाटलांनी जे अंतरवाली येथे उपोषण सुरू केलेलं आहे त्या उपोषणाला सकल मराठा समाज म्हणून आज आम्ही या ठिकाणी पाठिंबा देत आहे. आणि वेळोवेळी जरांगे पाटलांनी जे उपोषण चालू केलं होतं, आश्वासनापलीकडे त्यांना काहीच पदार्थ मिळालं नाही, परंतु जोपर्यंत हे आश्वासनापलीकडे मिळत नाही तोपर्यंत ह्या जरांगे पाटील आम उपोषण चालू करताय. तर त्या उपोषणाला आम्ही जोपर्यंत उपोष पाठी उपोषण जाहीर होत नाही तोपर्यंत मराठा समाजाला हक्काचा न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्या उपोषणात पूर्ण सहभागी आहोत.
मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आजपासून शेवटची निकराची लढाई, मराठा आरक्षणाची ल लढाई लढत आहे. या लढाईच्या समर्थनार्थ नांदगाव तालुक्यामध्ये मराठा सेवक या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी झालेला आहे. ही शेवटची आणि अंतिम लढाई आहे, निकराची लढाई आहे. या माध्यमातून मी नांदगाव तालुक्यातील तमाम मराठा समाजसेवकांना आवाहन करतो की त्यांनी या निकराच्या लढाईमध्ये मोठ्या संख्येने सामील व्हावं आणि ही निकराची लढाई आपण जिंकू शकतो.
जनजागर मराठीसाठी महेश पेवाल, नांदगाव.